चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय माझी शेतीच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update की आता एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update की आता एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. आणि या बदलामध्ये मग एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर इथं व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update की आता एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. आणि एक जून नंतर जो सोयाबीनच्या भावात बदल होणार याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आणि या सर्वांचा एक जून नंतर सोयाबीनच्या दरावरती देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि याच्यामुळे एक जून नंतर सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात इथं सविस्तर आणि अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आता एक जूनपासून चीनची सोयाबीन आयात अमेरिकेकडून मोठ्या प्रमाणात वाढणार, याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. ही जी तफावत आहे या तफावतीमुळे सोयाबीनच्या बाजारभावाला एक जून नंतर आंतरराष्ट्रीय बाजारात आधार मिळणार आहे आणि कुठेतरी या आधारामुळे एक जून नंतर सोयाबीनचा बाजारभाव अकरा डॉलर प्रति बुशेल्स क्रॉस होणार आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा शंभर टक्के फायदा आणि परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती होईल. शिवाय एक जून नंतर नाफेडची सोयाबीन विक्री बंद होण्याची शक्यता व सोयाबीन पेरणीसाठी खुल्या सोयाबीनची बियाणं म्हणून वाढणारी मागणी या सर्व अनुकूल कारणांमुळे एक जून नंतर देशातील बाजारात सोयाबीनच्या दरामध्ये जर दोनशे ते तीनशेची तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं मत. अशा परिस्थितीत जो सध्या बाजारभाव चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान आहे तो जर समजा चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग विक्रीचा विचार आपल्या मनात असेल तर सोयाबीनच्या बाजारभाव सुधारणा आली, भाव चौवेचाळीसशे पंचेचाळीसशेपर्यंत पोहोचला की तिथं शंभर टक्के सोयाबीनची विक्री करा, ज्याच्यामुळे आपला होईल फायदा. पण जेव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपल्याला मिळेल या ठिकाणी शंभर टक्के. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या होणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.